घरच्या घरी जर शेवपुरी बनवायची असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि आपल्या चॅनल Rajkumari sugran katta ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त मस्त रेसिपीचा आस्वाद घ्या. तर आपण काय करायचं आहे, कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये भिजवलेले हरभरे ॲड करायचे आहेत. तुम्ही वाटाणा पण ॲड करू शकता, पण घरच्या घरी बनवायचं तर आपल्या पद्धतीने बनवू. त्यासाठी इथे आपण थोडंसं मीठ ॲड करायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला त्याला कुकर लावून गॅसवर ठेवायचं आहे. खूप भारी होतात. हरभरे टाका किंवा तुम्ही वाटाणे टाका, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त त्याला चांगलं शिजू द्यायचं आहे आणि मस्त अशी आपल्याला शेवपुरी करायची आहे. त्यासाठी आपण इथं गॅसवर कुकर ठेवू. त्यानंतर आपल्याला ह्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर आधी चेक करायचं आहे शिजले की नाही. शिजल्यानंतर आपल्याला <clears throat> त्यामध्ये बघायचं आहे व्यवस्थित असं. तर हे जास्त शिजलेलं नाही, शिजले का नाही पाहू. हे बघा शिजले, पण थोडंसं आणखी थोडंसं शिजू द्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला बटाटे ॲड करायचे आहेत, आपल्याला जेवढं लागतील तेवढे. मी ते 4 छोटे छोटे बटाटे वापरलेले आहेत, ते आपल्याला परत कुकरला लावून घ्यायचं आहे आणि त्याला मस्त असं शिजू द्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. इथे मी कांदे घेतलेले आहेत, त्याला असे बारीक छान छान चिरून घ्यायचं आहे. काय होईल, बारीक बारीक चिरलं तरच आपल्याला खायला खूप मजा येईल. व्यवस्थित असं चिरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने छान छान बारीक बारीक चिरून घेतल्यानंतर आपल्याला नंतर थोडंसं किती प्रमाणात लागते ते बघायचं आहे आणि एकदम करून ठेवायचं आहे. काय होतं ते किती खातं आहे ते घरी असल्यामुळं समजत नाही आणि मग नंतर वाटतं की आपल्याला पुरलं नाही, त्यावेळेस आपल्याला एक्स्ट्राचं करून ठेवायचं आहे. कांदा अशा पद्धतीने बारीक आपण ह्याला काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला आपल्या पद्धतीने जे आपल्याकडं अवेलेबल आहे ते ॲड करायचं आहे. मी इथे टमॅटो टाकत आहे. घरी करते त्यामुळं मुलांनाही थोडंसं पोट भरल्यासारखं वाटतं आणि हेल्दी. असे कांदा टमॅटो मुलं खात नाहीत, तर अशा पद्धतीने आपण त्यांना देऊ शकतो. अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे, ते पण आपल्याला काढून घेऊ. त्यानंतर आपण इथे कोथिंबीर वापरणार आहोत. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे मस्त अशी. ती आपल्याला दाताखाली येणार नाही ह्याची काळजी घ्यायची. बारीक चिरली ना व्यवस्थित आणि छान वाटतं खाताना. बाहेर कसं पण खातात पण घरी मुलं नाटकं करतात, त्यामुळं व्यवस्थितच करायचं आहे. कांदा टोमॅटो बारीक कापायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे डाळिंब घेतलेला आहे. नंतर मी कांदा, चाट मसाला, शेव, मीठ आणि इथे थोडंसं मिरची अशा पद्धतीने जे आधी कापून घेतलेलं आहे ते साहित्य, डाळिंबीचे दाणे अशा पद्धतीने हेल्दी आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि आपण एका कढईमध्ये तेल घेऊ, त्यामध्ये आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या पण आपण बाहेरून आणून त्या घरी तळायच्या आहेत किंवा तुम्ही घरी पण बनवू शकता, पण ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवलं. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तो अपलोड करीन. आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत मस्त. अशा पद्धतीने त्याला करत जायचं आहे, म्हणजे त्या अशा टम्म फुगल्या जातात आणि मस्त अशा कुरकुरीत होतात. ह्या बघा मस्त झालेली आहेत पुऱ्या. तर तुम्ही बाहेरून आणून ह्याला तळू शकता. बाहेर कसंही तेल वापरलं जातं, तर आपण हे चांगल्या पद्धतीचं तेल किंवा चांगल्या क्वालिटीच्या तेलामध्ये तळून आपण खाऊ शकतो घरच्या घरी कमी खर्चामध्ये आणि व्यवस्थित असं छान आणि मस्त. ह्याला 100पैकी 100 मार्क असे सर्व घरातल्यांनी दिलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटते मला तेही कमेंटमध्ये सांगा. मुलांना खूप आवडले, मला पण खूप आवडले. ह्याच्यानंतर बाहेर खायचं नाही असं आमचं ठरलेलं आहे. हे बघा कशाही घाण पाण्यामध्ये बनवले जातात. आपण स्वच्छ सगळ्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. सर्व मसाले अशा पद्धतीने हे तोडून घ्यायचे आहे पुरी. त्यामध्ये सर्व मसाले असे ॲड करत जायचे आहेत. तुम्हाला जेवढे लागतील तेवढे तुम्ही ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला मसाले ॲड करत जायचे आहेत. बघा, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, नंतर शेव, चाट मसाला, अशा पद्धतीने थोडासा अगदी मीठ ॲड करते मी. नंतर थोडासा चाट मसाला, त्यानंतर थोडंसं लाल तिखट आणि शेवटी आपल्याला थोडंसं यामध्ये नायलॉन शेव घालायचं आहे. त्याशिवाय आपली शेवपुरी अपुरी आहे. त्यानंतर थोडेसे डाळिंबीचे दाणे. ही बघा मस्त झाली झटपट आपली पाणीपुरी. आस्वाद घ्या. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.